बघा, प्रश्न काय विचारलाय? एक्स ही समसंख्या आहे, एक्स ही समसंख्या आहे तर त्यानंतर लगेच येणारी विषम संख्या कोणती असा प्रश्न विचारलाय. म्हणजे एक्स ला समसंख्या म्हटलं असेल तर त्यानंतर लगेच येणारी विषम संख्या कोणती? चार पर्याय दिलाय, ओळखायचा आहे. लक्षात ठेवा बस, समसंख्यामध्ये जर एक्स ही समसंख्या असेल ना त्यानंतर लगेच येणारी विषम संख्या, विषम संख्या जेव्हा समसंख्यामध्ये जर एक टाकलं ना तर नंतर येणारी जी लगेच संख्या असते ही संख्या विषमच असते. त्यामुळे एक्स प्लस 1 असं याचं उत्तर पाहिजे होतं. पर्याय नंबर 2 हे याचं उत्तर होतं. हे मायनस तर पहिलेच कटले. आता याचं एक basic आहे, कसं असेल माहिती आहे का, जी समसंख्या असते समसंख्यामध्ये जर आपण एक टाकलं ना तर विषमच उत्तर येतं. लक्षात ठेवा, समसंख्यामध्ये जर एक टाकलं ना तर उत्तर विषमच येतं आणि विषममध्ये जर एक टाकलं ना, विषम अधिक एक याच्यामध्ये जर एक टाकलं तर उत्तर हे समसंख्याच येतं. पण जर असं असेल ना, समसंख्या अधिक जर 2 केलं तर उत्तर समसंख्याच येतं आणि विषम संख्येमध्ये जर विषम संख्येमध्ये 2 टाकले तर उत्तर विषम संख्याच येतं. एक्झाम्पल बघूया आपण. जर समजा समसंख्या घेतलं 2 अधिक 1, समसंख्या 2 आहे अधिक 1 तर उत्तर 3 येतं, विषमच येतं. जर मी 5 जर घेतलं ना, 5 अधिक 1 उत्तर किती येते? 6. म्हणजे काय, हे विषम संख्या आहे. विषम संख्येमध्ये जर मी 1 टाकलं तर समच येतं. 5 आणि किती? 6. 7 ही विषम संख्या आहे, 7 मध्ये 1 टाकलं तर म्हणजे विषम संख्यामध्ये जर मी 1 टाकलं ना तर समज येते आणि सममध्ये 1 टाकलं तर विषम येते. परंतु जर 2 टाकले समजा, बघा 4 हे समसंख्या आहे, अधिक 2 करा 6 होते, समज येतं. 7 ही विषम संख्या आहे, अधिक 2 टाका 9 येतं, 9 विषमच येतं. म्हणजे म्हणण्याचं तात्पर्य काय की समसंख्यामध्ये 1 टाकलं तर उत्तर विषम येतं आणि विषममध्ये 1 टाकलं तर उत्तर सम येतं आणि 2 2 न प्लस केलं तर सम असेल तर समच येतं आणि विषम असेल तर विषमच येतं. सेम प्रश्न आहे दुसरा खालचा, ते बघूया. बघा आता काय सांगितलं, यम ही विषम संख्या आहे म्हणते, यम ही विषम संख्या आहे. तुम्हाला काय विचारलंय, यम ही विषम संख्या असून त्या पुढील, याच्या नंतरची, हा त्या पुढील, हे मायनस तर कटलेच, त्या पुढील नाही येते, नंतर जाऊन द्या, त्या पुढील समसंख्या कोणती, विषम संख्यापासून समसंख्या नंतरची पाहिजे असेल तर याच्यामध्ये 1 टाका म्हणजे काय भेटून जाते तर समसंख्या भेटते, विषम मध्ये 1 टाकलं तर सम भेटते. पर्याय नंबर कोणता असेल तर पर्याय नंबर तिसरा. संपला कार्यक्रम.